पदाधिकारी एकलव्याचे इथं उपस्थित आहेत. तर आपण जाणून घेऊया इथं एकलव्य पदाधिकारी आणि त्यांचे विचार मांडूया काय म्हणते ते. तर आपण अं, रावसाहेब अं, पिंपळे यांचे अं, यांना काय पद म्हणून दिलं?
आता शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती, स्थापक अध्यक्ष एकलव्य संघटनेची
हो. हो. हो.
साहेब म्हणजे अं, राज्यमंत्रीचा दर्जा असलेला साहेबांना, तर रावसाहेब पिंपळे यांना अं, जिल्हाध्यक्ष नियुक्तीपत्र साहेबांनी दिलेलं आहे की जिल्हा बीड जिल्हा अध्यक्ष पद.
हो. हा. हो.
दुसरे सुभाष बंडूमाळी आ- आ- आपले बीड जिल्हा उपाध्यक्ष पद निवड झालेली आहे.
हो. तर तुम्हाला त्यांचं काम अं, कशामुळे पटले काय तुम्ही त्यांची निवड केली?
की बाबा यांचे अशी साहेबांनी यांना अशी हात जोडून विनंती केलेली आहे की बा समाजसेवा संघटना एक ग्रुपमध्ये संघटने लढा, संघर्ष करा की बुवा उद्याच्याला कोणावर अन्याय अत्याचार होऊ नये आणि कोणा जर अन्याय अत्याचार झाला तर आपण तिथं फोन न करता तिथं हजर होणे
हो. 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 हो.
हो, बरोबर आहे.
बरोबर.
आणि त्या समस्याला वाचा फोडणे, गोरगरिबाला अन्याय अत्याचार झाला तर तिथं थांबणे, कोणी निंदा वंदा रोज आपला जीव आहे ना, हे काम पुरं करायचंय आणि सगळ्यांनी एक ग्रुपनी राहायचं संघटनेचा.
हो. हो.
असे बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला मानधनपद, रस्त्याचा भिकारी अं, ब- रस्त्याचा भिकारी आपल्याला मंत्रीपद पाहायला ठेवलेला आहे की मोहन गोलवाड महाराष्ट्र संघटक, वैजयंताताई गोलवाड महाराष्ट्र संघटिका आमच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीराव ढवळे साहेबांनी यांना पद दिलेलं आहे.
रावसाहेब अं, पिंपळे यांची जिल्हा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तर मोहन गोलवंड हा, गोलवड गोलवड महाराष्ट्र संघटक यांनी त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे.
गोलवाड
तर रावसाहेब पिंपळे साहेब, तुम्ही काय सांगणार आहे?
शिवाजीराव ढवळे यांच्या माध्यमाखाली, साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम पटलं सगळ्याला.
एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशानुसार ही निवड करण्यात आली. बीड जिल्हा अध्यक्षपदी रावसाहेब पिंपळे यांची निवड करण्यात आली.
सगळे आदिवासी भटक्या मुक्त्या सगळ्या समाजाचं सगळं समाज सेव सेवकच आहे.
हौसराव साधू पिंपळे यांची तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली.
हे माझं काम पटल्या त्याबद्दल मला त्यांनी पाच वर्षे दिली.
सुभाष माळी यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. गोकुळ रावसाहेब पिंपळे यांची तालुका सचिवपदी निवड करण्यात आली.
जिल्हाध्यक्षपद मला.
ही निवडीचे नियुक्तीपत्र देताना मोहन गोलवंड महाराष्ट्र संघटक, वैजयंतीताई गोळवंड महाराष्ट्र संघटक महिला आघाडी, रावसाहेब साधू पिंपळे, साधू बर्डे, सुभाष बंडू माळी, उत्तम सुभाष पिंपळे, भास्कर रामा पिंपळे, लक्ष्मण गायकवाड, अलका सूर्यमान गायकवाड, भास्कर पिंपळे, उत्तमराव पिंपळे, रावसाहेब साधू.
एकदा थांबा, मध्ये तुम्ही.
सर्व पदाधिकारी उपस्थित होते. लोकसेवा न्युज मराठी प्रतिनिधी संजय खंडागळे, लोकसेवा न्यूज, बीड.
त्यांना सुद्धा फोटो नाही लावला. सगळे आले पाहिजे.